श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कधीही कुणाशी लबाडीने आणि खोटेपणाने वागू नका. याचा परिणाम काय होतोय हे आज एका कथेद्वारे आपण ऐकणार आहोत. ऐकूया मित्रांनो, ही एक सुंदर आणि छोटीशी कथा, लबाडीचा परिणाम. गणपत आणि वंदना या नावाचे एक जोडपं असते. त्यांचा उदरनिर्वाह दुधाच्या विक्रीवर चालायचा. त्यांच्याकडे सोना, चांदी आणि रुपा या नावाच्या तीन म्हशी होत्या. त्यातली चांदी नावाची म्हैस वांज असल्यामुळे वंदनाच्या डोळ्यात ती म्हैस नेहमी खटकायची. मात्र एक रात्री काय होतं, चोर येऊन त्या तिन्ही म्हशींना घेऊन जातात. चालून चालून चोर रस्त्यात थकवा आल्यामुळे म्हशींना एका ओसाड जागेत बांधून विसाव्या करण्याकरता निघून जातात. इकडे गणपत स्वामींकडे येऊन म्हशी चोरल्या गेल्या म्हणून सांगतो. जर म्हशी मिळाल्या तर त्यातली एक म्हैस स्वामींना देऊ असा नवस करतो. स्वामी त्याला जमिनीत म्हशी कुठे आहेत हे दाखवतात. त्यानंतर गणपत जाऊन म्हशींना घेऊन येतो. पण आता नवस फेडायला जाताना गणपत काय करतो की वांझ म्हशीला स्वामींना द्यायचं ठरवतो. असं केल्याने त्याला वाटतं एका दगडाने दोन शिकार होतील, दुसऱ्या चांगल्या म्हशी आपल्याकडेच राहतील आणि बायकोच्या डोळ्यात खटकणारी म्हैस दिल्याने नवस पण फेडला जाईल. गणपत स्वामींकडे जाऊन वांझ म्हैस देऊन येतो. पुढे काय होते मित्रांनो, गणपत आपल्या इतर शिल्लक म्हशींचे दूध काढतो, पण काही केल्याने एक थेंबसुद्धा दूध निघत नाही. त्याला कळून चुकते की स्वामींशी केलेल्या लबाडीचा हा परिणाम आहे. तो सपनिक स्वामींच्या चरणी शरण येतो. स्वामींना भेटून घडलेल्या प्रकाराबद्दल माफी मागतो. स्वामी मात्र पहिली त्याची हजेरी घेतात आणि त्याला प्रबोधन करतात. प्रबोधन करताना स्वामी म्हणतात, शाश्वतावर अवलंबून राहू नको. शाश्वत केवळ एक हरिनाम आहे, दत्तनाम आहे. आपला भार ईश्वरावर सोडून मोकळा हो. ईश्वर काळजी वाहील. आपल्या कर्तव्याकडे मात्र दुर्लक्ष करू नकोस. म्हणूनच मित्रांनो, कधीही कुणाशी लबाडी करू नका, खोटेपणाने कुणाशीही वागू नका.
आणि या कथेत आपण हेच आज ऐकलं. मित्रांनो, असेच नवीन नवीन विचार जर आपल्याला ऐकायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला आणि एक लाईक करा. स्वामी म्हणतात, हे माझ्या प्रिय भक्ता, आपल्या कर्तव्याशी एकनिष्ठ राहा. भिवू नकोस, मी तुझ्या कायम पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या कायम पाठीमागे आहे.